नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, सेवानिवृत्तीच्या वयात दोन वर्षाची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सध्या उच्च न्यायालयाकडून नवा निर्णय घेतला जात आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवण्यात आले आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी म्हणून सांगण्यात येत आहे. या निर्णयामुळे तुम्हा सर्वांना आणखी कोणते फायदे मिळणार आहेत ते जाणून घेऊया. उच्च न्यायालयाकडून कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय लोकांमध्ये जाहीर होत असल्याची माहिती लोकांमध्ये समोर येत आहे, ज्या अंतर्गत सेवानिवृत्ती आयोगात वाढ होणार आहे. राज्य सरकारची अधिसूचना रद्द. या अधिसूचनाही रद्द करण्यात आल्याची माहिती उच्च न्यायालयाने किंवा शासनाने जारी केली आहे. एवढेच नाही तर याआधीही कर्मचाऱ्यांना बोलावून पगार देण्याबाबत माहिती सादर करण्यात आली होती, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसत नाही. हायकोर्टाने निवृत्ती आणल्याचे बोलले जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दिलासा दिला जात आहे. चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्यात आल्याची माहिती समोर सातत्याने मांडली साठ वर्ष करण्यात आल्याची माहिती सातत्याने मांडली जात आहे. याआधी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होऊ दिले जात नसताना साठ वर्षानंतरही कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पुन्हा कामावर बोलावण्याचे आदेश काढ काढता येत होते. मात्र यामध्ये बदल केल्यानंतर नवीन नियम कर्मचाऱ्यांमध्ये शेअर केले जात आहेत. हा निर्णय आहे. याशिवाय सरकारने एल ए एल एन कर्मचाऱ्यांना दोन वर्षासाठी वेतन देण्याची घोषणा केली आहे. चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीच्या वयाबाबत कोणताही भेदभाव केला जाणार नाही असे न्यायालयाने स्पष्ट बजावले आहे. कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वयाचा दोन वर्षाचा लाभ मिळेल. नवीन रणनीतीनुसार दहा मे दोन हजार एक नंतर निम I V कर्मचाऱ्यांचे वय अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्ती घेतली जात असल्याच्या लोकांच्या विश्वासावर ही माहिती दिली जात आहे. तर नवीन नियमानुसार लोकांना वयाच्या साठव्या वर्षी निवृत्ती मिळणार आहे. धन्यवाद.